जळगाव ग्रामीण मतदारसंघातील धरणगाव तालुक्यातील बीड बिलखेडा येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आज दिनांक बारा जुलै रोजी दुपारी पाच वाजता ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये यावेळी प्रवेश केला आहे. यावेळी धरणगाव तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व शरद पवार गटातील शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केला असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे संघटन अधिकाधिक मजबूत व्हावे या दृष्टीने हा प्रवेश महत्त्वपूर्ण मानला जात आहे. यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आमदार सुरेश भोळे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष doctor Radheshyam Chaudhari, Chandrakant Baviskar, Deepak Suryavanshi, P C Patil, Sanjay Garud, Dinesh Patil, Jijabrao Patil, Kanhaiya Raipurkar, Nirdosh Pawar, Chandan Patil आदी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊया.
सर्व जणांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. आपलं सर्वांचं या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो. आजपासून आपण सर्वजण भारतीय जनता पक्षाचे सदस्य म्हणून या ठिकाणी आहात असं मी या ठिकाणी घोषित करतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे, जळगाव जिल्हा हा भारतीय जनता पक्षाचा तसा बालेकिल्लाच आहे. दोन्ही खासदार गेले अनेक वर्षापासून आपले जोड येतात. त्यावेळेला आमदार सुद्धा शंभर टक्के हे महायुतीचे, भाजप, शिवसेना शिंदे गट किंवा मला वाटतं एक जागा अंमळनेरची आहे राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट त्यांची या ठिकाणी निवडून आले. आणि बाकी विरोधकांना या ठिकाणी थाराच नाही, म्हणजे काँग्रेसलाही नाही, उबाठाला तर काहीच नाही आणि शरद पवार गटांना एकही जागा या ठिकाणी नाही. आणि नुसता जळगाव जिल्हाच नाही तर पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये एक दोन तीन जागा मोटर मोर्चे त्या सोडल्या तर अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पैकी सगळ्या जागा या आपल्या महायुतीच्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. आणि म्हणून एका मुख्य प्रवाहामध्ये आपण या ठिकाणी आलेला आहात. मोदींच्या नेतृत्वाखाली देश किती पुढे चाललेला आहे, किती आगेकूच करतोय याची आपल्याला कल्पना आहे. आणि संपूर्ण देशाचा विश्वास हा मोदीजींवर आहे. एक मान्य नेतृत्व देशातलं, देशाचा नाही तर जगातला आता सर्वात लोकप्रिय नेता कोण, तर तो माननीय आपले मोदीजी आहेत. आणि म्हणून अशा नेत्याच्या नेतृत्वाखाली आता आपल्याला काम करायला संधी मिळणार आहे. राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस आहेत, एक सक्षम नेतृत्व त्यांच्यासारखं या ठिकाणी आपल्या राज्याला मिळालेलं आहे. आणि म्हणून आपण बघतात अनेक वैयक्तिक लाभाच्या योजना, सार्वजनिक लाभाच्या योजना, इन्फ्रास्ट्रक्चर, सगळे रस्त्यापासून, रेल्वेपासून, विमानतळापासून, इंडस्ट्रीपासून सर्व दूर अतिशय वेगाने घोडदौड या राज्याची चाललेली आहे आणि देशाची चाललेली आहे. आणि म्हणून अशा एका मुख्य प्रवाहामध्ये, मुख्य पक्षामध्ये आपण या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्याबद्दल पुन्हा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
पक्षामध्ये स्वागत करतो. आता येणाऱ्या निवडणुका आपल्या समोर आहेत. महापालिकेचे, नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, ग्रामपंचायती आहेत, सगळ्या निवडणुका म्हणजे आमच्या झाल्या आमदार खासदारांच्या, आता तुमच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी कामाला लागावं, सज्ज व्हावं. यावेळेला आपल्याला जळगाव जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड करायचं आहे. सगळ्यात जास्त जिल्हा परिषद सदस्य कोणत्या जिल्हा परिषदमध्ये महायुतीच्या, तर जळगाव जिल्ह्यात राहतील. सगळ्यात जास्त नगरसेवक महापालिकेमध्ये कुठल्या पक्षाचे आहेत, तर ते आपल्या पक्षाचे असले पाहिजेत. सगळ्यात जास्त पंचायत समिती, नगरपालिका कोणाच्या आहेत, तर ते आपल्या महायुतीच्या, भाजपच्या असल्या पाहिजेत. यासाठी सगळ्यांनी आता आपण कंबर कसा कामाला लागावं एवढंच आपण आपल्याला प्रसंगी करतो. आपण आमच्या पक्षामध्ये आलेला आहात. सर्व नवे आणि जुने कार्यकर्ते मिळून आपण या ठिकाणी सगळं चित्र या जिल्ह्याचं निश्चित बदलू शकतो आणि ते बदलूया एवढंच अपेक्षा आपल्याकडे या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. पण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर सगळ्यांनी यायचं आहे.